आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय पण पाऊस एका दिवशी जास्त पडतोय त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे तिथं थोडं नाही म्हटलं तर थोड्याच प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे आताच मी साहेब तहसीलदार साहेब यांना बीडिओनं सूचना दिल्यात की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढं जे आहे ओढं जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तरच निश्चित प्रकारे भविष्यामध्ये इथे जे इथले ग्रामस्थ आहेत इथले गरीब आहेत शिकतो हा मजूर वर्ग आहे यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही आणि ज्या ज्या इंदापूर तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय जर त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल तिथं आमचे जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या सर्वांचं पंचनामे करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण का, पूर्ण होईल आणि पंचनामे झाले नंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल तुम्ही ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांना दहा हजार रुपये दिले होते शेतीचे वेगळे यावेळेस काय मदतीची काय घोषणा केली का कशा पद्धतीने मदत असणार आहे शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये जे नुकसान झाले त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल तुम्ही आता, आता जसं सांगितलं की या ठिकाणी संसर्गला बगदाड पडलेला आहे वास्तविक तिथल्या शेतकऱ्यांचा फट्याला बगदाड पडलेला आहे फाट्याला आहे तो एकमेक काय म्हणायचं आपण तो संसार फाटाचा त्या फाट्याला भागदाड पडलाय वास्तविक तिथले शेतकरी असं म्हणतात की या ठिकाणचे जे झाड झुडपं वाढलेले आहेत ते अधिकारी काढण्याचं काम करत नाही गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी कामच झालं नाही हा प्रशासनाचा बिकपणा नाही का आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात ज्यामुळं भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या त्या कुठल्याच सूचनेचं पालन झालं नाही असं इथलं स्थानिकांचं म्हणणं आहे त्यावेळेस देखील सूचना करून आज पाणी शिरलं नाही जबाबदार कोण असा प्रश्न जे आहे नागरिक शासनाचे अधिकारी पण आहेत त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओढा खुली करण्याचं काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दिवाळीनंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी सगळे अधिकारी हजर आहेत कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी हजर आहेत साधारणतः ह्या ज्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सांगितले ती काम साधारण दिवाळीनंतर त्याचं इस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अवृती कसं संपल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली कोणी पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल काय सांगायचं अजूनही शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल अजूनही कुणाला इव्हन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दिलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय त्यामुळे ही संकट आपल्यासमोर येत आहेत परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेऊ कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांना काय आश्वस्त करा कृषी मंत्री म्हणून एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं जा नुकसान झालेलं आहे शेतीचं जा माती वाहून गेलेली आहे किंवा त्यांच्या असतात दारात असणारी गुरु आपले पशुधन असेल जे काय वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाचे होते नुकसान भरपाई दिले शासनाला नुकसान भरपाई दिली जाईल हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला पण इंदापूर शहरामध्ये तापी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानकातील व्यापारी गाळे असतील त्या ठिकाणचं देखील गेल्या अनेक दिवसापासून या पाण्याचा प्रश्न अवलंबून रेंगाळत आहे तो मार्ग निघताना दिसत नाही एकीकडे आपण शासन म्हणून आव्हान करतो व्यापारी बना सोसायटीचा विषय केला तुम्हाला माहिती आहे की आपण पाठिंबा रोड सोसायटी पाण्यामध्ये होती आपण तिथे ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे जिथ करून पाणी राहू नये आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय ह्या पावसाने काय करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली जाईल सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहत नाही म्हणून आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चंद्रबाबू पक्षाचा आज विषय आज विषय वेगळा आहे आज माझ्या इथल्या लोकांवर संकट आहे ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे कुठल्या तर शे, आज कुठल्या तर राजकीय गोष्टीबद्दल आपल्याशी बोलावं असं मला वाटत नाही कारण आज हा विषय वेगळा आहे परिस्थिती वेगळी आहे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा निघतोय ठीक आहे आज त्यामुळे मी मला त्या कसं आहे त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर ते देतील